कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
यापुढे फायनान्स कंपन्यांची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, असा थेट इशारा पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये बोलताना दिला आहे.
तक्रार केली होती की तीस हजार, वीस हजार, चाळीस हजार कर्ज दिलेलं आहे, काही हप्ते थकलेले आहेत, तर ते हप्ते थकलेत म्हणून रात्री आठ नऊ वाजता त्यांच्या घरी जायचं, त्यांच्यावर दादागिरी करायचं, त्यांना वाटेल त्या भाषेत बोलायचं, काही लोक मद्यपान करून जातात, अशा तक्रारी होत्या. तर आज एक धोरणात्मक निर्णय असा घेतला आहे की रिझर्व्ह बँकेचा निर्णय असा आहे की अशा फायनान्स कंपनींनी किंवा बँकांनी वसुली करायची असेल तर सकाळी नऊ ते संध्याकाळी सहा या दरम्यान करावी. तर याच्यानंतर एखादी जरी व्यक्ती, मग ती स्त्री असू दे पुरुष असू दे, जबरदस्ती करून पैसे मागण्यासाठी जर जिल्ह्याच्या कुठच्याही घरामध्ये गेली तर तिच्यावर कायदेशीर कारवाई करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेला आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तीन तारखेला या मायक्रो फायनान्सिंग कंपन्या ज्या आहेत त्यांना कंट्रोल करणारी जी ॲपेक्स बॉडी आहे त्या ॲपेक्स बॉडीबरोबर जिल्हाधिकाऱ्यांची बैठक होईल. वन टाईम सेटलमेंटचं धोरण स्वीकारलं जाईल आणि ज्या महिलांनी वीस हजार तीस हजार, एका महिलेने तर सांगितलं मी दोन लाखाचं कर्ज घेतलं होतं, दोन लाख पंच्याऐंशी हजार रुपये भरले तरीसुद्धा अजून पावणे दोन लाख रुपये भरायचे आहेत, तर अशांना डायरेक्ट एफ आय आर दाखल करावे असे मी सूचना दिलेल्या आहेत आणि त्या पद्धतीनं तीन तारखेला कारवाई होईल. ही एक बैठक होती. हंड्रेड डेज प्रोग्रॅम आम्ही जो शासनामार्फत केला होता त्याच्या रिव्ह्यूची देखील बैठक होती. तिसरी बैठक होती क्रीडा संकुल जे आपलं आता बांधकाम सुरू आहे त्या बांधकामासाठी ॲडिशनल जे साडेसहा कोटी रुपये पाहिजे होते ते साडेसहा कोटी रुपये मंजूर करण्याचा निर्णय आजच्या समितीच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला आहे.
डी पी सेतू.
नाही नाही शासनाने दिले ना पैसे. आणि माझ्याकडे पाच कोटी रुपये तालुका क्रीडा संकुलचे जे होते ते जिल्हा क्रीडा संकुल आणि तालुका क्रीडा संकुल हे एकत्र करायचं ठरलं आणि महाराष्ट्रातला पहिला मल्टीपर्पज हॉल, त्याच्यामध्ये कबड्डी खेळलं जाईल, त्याच्यामध्ये कळंबट्यांचं खो खो खेळलं जाईल, त्याच्यामध्ये बॅडमिंटन खेळलं जाईल, त्याच्यामध्ये अंडरआर्म क्रिकेट देखील खेळलं जाईल, अशा पद्धतीचा मल्टीपर्पज हॉल हा रत्नागिरीमध्ये होतो आहे. त्याचं पंच्याहत्तर टक्के काम हे पूर्ण झालेलं आहे. ते बाकी संकुल जे इकडचं आहे क्रीडा संकुल त्याचे काही रेट वाढवायचे होते ते देखील रेट वाढवण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. आणि आज अजून एक निर्णय घेतला आहे की जे स्विमिंग पूल आहेत, नव्याने स्विमिंग पूल होत आहेत, बॅडमिंटन कोर्ट होत आहेत, तर ही शेअरिंगवर चालवायला द्यावी अशा पद्धतीचं मॉडेल आम्ही तयार करतो आहे. कारण दोन हजार रुपयामध्ये हे कोर्ट घेतलं जातं आणि तिथं शिकवणारी लोकं साठ साठ सत्तर सत्तर हजार रुपये कमवत आहेत, तर त्याच्यामुळे हे धोरण आज आम्ही स्वीकारलं आहे शेअरिंगवर, मग स्विमिंग पूल असेल किंवा या सगळ्या बाबतीत. तर ती एक बैठक होती. बॅड सगळी सगळी आता आपल्याकडे बॅडमिंटन कोर्ट दोन होत आहेत. त्याच्यानंतर हं.
जलतरणचा पण विषय होता का?
जलतरण नवीन पण होतं आहे आता. जलतरणमध्ये ते दोघं होते, त्यांच्यामध्ये वाद होता, तो आम्ही मिटवला आता.
रेशन कार्डबाबत गावागावात जाऊन कॅम्प घेण्याच्या सूचना आपण दिल्या असल्याचे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी रत्नागिरी येथे आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना सांगितलं.
घ्यायचा आम्ही निर्णय घेतला. गावात गावागावात जाऊन रेशन कार्डचा कॅम्प घ्यायचा.
रेशन कार्ड हा एक विषय झाला, पण जिल्हा प्रशासन किंवा जिल्हा परिषद असेल, इथे वेगवेगळे जे अर्ज येतात दर महिन्याला, शं म्हणजे कोट्यावधी अर्ज येतात असं म्हणू शकतो आपण.
म्हणजे ते
काही ना काही कोणाच्या ना कोणाच्या तरी अडचणी असतात, तर ते किती निकाली काढले गेलेत आणि किती होते असे प्रलंबित?
नाही, कोट्यावधी नको, आपण हजारोच म्हणूया, कारण लोकसंख्या आपली सोळा लाख रुपये आहे, सोळा लाख आहे आणि कोट्यावधी म्हटलं तर हां, ते हजारात येतात बरोबर आहे.
पण एका जास्त होईल.
पण त्याच्यामध्ये आता मी जो रिव्ह्यू घेतला की लोकशाही दिनातला शंभर टक्के रिझल्ट आहे. त्याच्यानंतर स्थानिक लेवलला ह्यांचे जे जनता दरबार होतात तहसीलदारांचे आणि ते पण नव्याण्णव ते शंभर टक्क्यापर्यंत आहेत. मुद्दा राहतो आपल्याकडचा सत्तर बी दाव्यांचा, तर त्याला पर्यायच असू शकत नाही, कारण ती सत्तर बीचा दावा तहसीलदारकडे झाला तो प्रांताकडे येतो, प्रांताकडे झाला की ॲडिशनल कलेक्टरकडे येतो, ॲडिशनल कलेक्टरकडनं झाला की कमिशनरकडे जातो, कमिशनरकडे झाला की राज्य शासनाकडे जातो, राज्य शासनाकडे झालं की हायकोर्टात जातो आणि हायकोर्टात झालं की सुप्रीम कोर्टात जातो.
सत्तर दिवस.
तो पण दावा घालण्याची नातू म्हातारे होतात, अशी परिस्थिती असल्यामुळे त्याचं आपण जे म्हणतो की ते पटापट झालं पाहिजे, ते तर शक्यच नाही आपल्या दृष्टीनं आणि तोच आपला ड्रॉबॅक राहिलेला आहे.
त्याच्यामध्ये त्यामध्ये हे असेल ना, प्रायमरी असतील ना, ते बल्कमध्ये काढता येऊ शकतात का?
नाही नाही, सत्तर बीचा दावा हा प्रायमरीमध्ये बल्कमध्ये काढताच येत नाही.
राणेसाहेब असताना एकदम हे मसूद.
शिवसेनेच्या निवडणुका घेण्याची प्रोसेस सुरू झाली असल्यानं रत्नागिरी येथील शिवसेनेची कार्यकारिणी बरखास्त करण्यात आली असल्याचं पालकमंत्री उदय सामंत यांनी पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
पण उद्योग जे काही जाहीर केलेत ना आपल्या मत,
पुढच्या नाही, उद्योग नाही. ह्याच्यामध्ये मला जो एक महत्त्वाचा विषय सांगायचा तो अलिमिया काजी साहेब तुम्ही बाजूला केला, तो म्हणजे की रत्नागिरी जिल्हा जो शिवसेनेचा आहे, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार काही पदं आपण स्थगित करतो आणि काही पदं आज आपण डिझॉल्व करतो आहे. त्याच्यामुळे ही जी कार्यकारिणी आहे दक्षिण, ह्याच्यामध्ये खेड, मंडणगड, दापोली हे पदाधिकारी तसेच राहतील, ही चर्चा मी योगेश कदमांशी केलेली आहे. पण बाकीचे गुहागर असेल, चिपळूण असेल, संगमेश्वर असेल, रत्नागिरी असेल, लांजा असेल, राजापूर असेल, ह्याच्यामध्ये नवीन आलेली लोकं आणि जुनी यांचं कॉम्बिनेशन करून आम्ही आता पदं जाहीर करणार आहोत. त्याच्यामुळे या कार्यकारिणी स्थगित करण्याचा निर्णय आज आम्ही घेतलेला आहे. मी परवा सिंधुदुर्गामध्ये देखील आहे पाच तारखेला, पाच तारखेला तिथे देखील तसाच निर्णय होण्याची शक्यता आहे. पण हे तीन तालुके सोडून बाकी सगळी कार्यकारिणी जी आहे ती बरखास्त करून जे प्रमुख पदं आहेत त्यांना स्थगिती दिलेली आहे. म्हणजे ते प्रभारी म्हणून काम करतील, पण खालच्या सगळ्या बॉड्या आहेत त्या डिझॉल्व्ह झाल्या.
म्हणजे
ते साधारणतः कधीपर्यंत
नाही
फक्त फक्त म्हणजे
पूर्ण करणार?
नाही, तारीख आहे का म्हणजे?
पूर्ण?
उत्तरेतला गुहागर आणि दक्षिणेतले सगळे तालुके असं
तीनशे.
दापोली, खेड, मंडणगड हे तालुका सोडून चिपळूण,
बाकीचे
मग दक्षिणला
गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, लांजा, राजापूर.
लांजा, राजापूर, रत्नागिरी.
योगेश मतदारसंघ.
हा, योगेश कदमांशी मी चर्चा केली.
दक्षिण आपला आदेश.
योगेश कदम साहेबांनी मला असं सांगितलं की त्यांचे पदाधिकारी जे आहेत ते त्यांना आवश्यक आहेत, त्याच्यामुळे ते आम्ही ठेवलेले आहेत. बाकी सगळे प्रमुख पदं ही प्रभारी आठ पंधरा दिवसात
ते कधीपर्यंत होतील नवीन जाहीर?
हा, तेच महत्वाचं.
ते प्रमुख म्हणजे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख.
सर, जिल्हा प्रमुख दोन होतील ते.
हे सगळे प्रभारी राहतील. आमच्या पण पक्षांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत. निवडणुकीच्या अंती लोकांना जे आवश्यक आहेत ते पदाधिकारी सगळीकडे नेमले जातील.
सभासद नोंदणी साहेब किती
जनता
जिल्हा प्रमुख दोन
झाली?
विमुख लोक प्रति जनता
होतील.
जनता विभुमक आणि शिवसैनिक काय ते, हा
विमुख पदाधिकारी. हा.
आणि मराठी शब्द एवढा आता हा बोलत ना तुम्ही तर
चला
अरे, मराठी भाषा मंत्री आहेत ते.
कुठला शब्द आहे? मराठी भाषा.
चला मी निघू, चला.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.